तीळ संक्रांत आली, आज तीळ गुळ बनवतो. मग हे शेंगदाणे आणि हे तीळ आणि हा गूळ आणि त्यात दोन तीन हे विलायती, त्यांना चांगली लागते खम्मक. तीळ भुजून घेतो. झाली, आता उतरून घेतो. हे शेंगदाणे भुजून घेतो. झाले, आता हे उतरून घेतो. थंडे होतात हे आता आमाशी. आता आम्ही हा वावरात, मग आता घरी काढतात बाया मिक्सरनं खलबत्त्यात. आता आमचा हा खलबत्ता आहे, याच्यात काढतो आता.
झाली वाटणं, आता टाकू काढतो हे. हे थोडे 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 थोडेच कुटा लागतात ना याच्यात. नाही झाले कुटणं, आता न काढून घेतो. आता शेंगदाणे आणि तीळ कुटून घेतले. आता हे गूळ वाटतो. हा गूळ बारीक करतो आता. हे आता क कुटून घेतलं, आता हे मिक्स करून घेतो. हे लाडू बनवून घेतो आता. मी असे बनवून राहिली लाडू. आता तुमच्या घरी तुम्ही कसे बनवता तर मला कमेंट करून सांगा. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, चांगले वाटत असतील तर आम्हाला कमेंट करून सांगत जा ना. मग आम्ही करत राहू, सुधरू आम्ही. मग या दिवसात हे लाडू खायलाच पाहिजे. आता संक्रांतीच्या निमित्तानं आपण करतो, मग शिल्लक करा.
हे तीळ संक्रांतचे लाडू बनवले म्या, असेच तुम्ही बी बनवून पहा. हे असे बनवले, तुम्ही असे बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.